संभाजीनगरमधून अपहरण झालेल्या बिल्डर पुत्राचा पोलिसांकडून अठरा तासामध्ये शोध घेण्यात आलेला आहे. बिल्डर पुत्राचं दोन कोटींच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आलेलं होतं. पोलिसांकडून आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या. अभिनेता सैफ अली खानवर हल्ल्यातील आरोपी शरीफुल्लाची ओळख परेड. कोर्टाच्या परवानगीने तहसीलदारांच्या उपस्थितीत ओळख परेड पार. सैफ अली खानच्या घरातील स्टाफ आणि नर्स यावेळी उपस्थित. फरार मटका बुकी सम्राट कोराणे अखेर कोल्हापूर जिल्हा न्यायालयात शरण आला. मकोका अंतर्गत कारवाई टाळण्यासाठी मागील सहा वर्ष फरार होता आणि वैद्यकीय तपासणीनंतर सम्राट कोराणेचा कळंबा कारागृहात रवानगी. जालन्यामधील आलापूर गावामध्ये आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या विवाहितेला साखळदंडानं बांधून ठेवल्याचा प्रकार समोर आला आणि विवाहितेच्या आई-वडील आणि भाऊ बहिणीविरोधात भोकरदन पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्याच्या अंबडमध्ये शिक्षणाला खर्च जास्त लागतो आणि त्यामुळे मुलींना स्वतःच्या अपहरणाचा बनाव केला. पोलिसांनी अहिल्यानगरमधून मुलीला ताब्यात घेऊन परिवाराला सुपूर्द सोपवलेला आहे. Nagpur मध्ये दोन लाखांची लाच घेताना सहाय्यक पोलीस निरीक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. लाचलुचपत विभागानं ही कारवाई केली आहे. कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडला आणि फसवणुकीच्या गुन्ह्यासंदर्भात कारवाई न करण्यासाठी पोलीस निरीक्षकांना लाच मागितलेली होती. बदलापूर पोलिसांकडून रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि नेरळचे माजी सरपंच भगवान चंचेंना अटक. बडोदा जेएनपीटी महामार्गाच्या भूसंपादनामध्ये आदिवासींची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी अटक.